आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कुरुंदवाडच्या शिंदे कुटुंबियांची पाच तपाची स्वच्छ आणि निर्मळ सेवा, प्रामाणिक अविरत सेवेमुळेच आले सुखाचे दिवस. कुरुंदवाड येथील शिंदे ड्रायक्लीनर्स ची पाच तपाची प्रामाणिक आणि अविरत स्वच्छ निर्मळ सेवा आज फळाला आली असून शिंदे कुटुंबियांच्या चेहऱ्यावर असीम समाधानाचं तेज ओसंडून वाहताना दिसत आहे. तब्बल पन्नास वर्षापूर्वी कुरुंदवाड येथील शिंदे कुटुंबियांनी शिंदे ड्रायक्लीनर्स हे कपडे धुणे, इस्त्री करणे आदी सेवा देणारे दुकान सुरू केलं. प्रामाणिक आणि स्वच्छ सेवा यामुळे अल्पावधीतच त्यांच्या दुकानात ग्राहकांची संख्या वाढू लागली. दररोज आपल्या शेकडो ग्राहकांचे कपडे धुण्यासाठी तीन चार किलोमीटरवर नदीवर जायचं, उन्हातान्हात कपडे धुवून वाळवून आणायचे, घरी आल्यावर त्यांना इस्त्री करायची, अशी सगळी कष्टाची कामं घरातील आजीसह सर्व बायाबाबड्या आणि पुरुष मंडळीही या कामात स्वतःला झोकून देत असत. या घरच्या महिलांना विश्रांती अशी ठाऊकच नव्हती, पण आज या साऱ्या कष्टाचं चीज झालंय. त्यांची अविरत प्रामाणिक सेवा फळाला आली आहे. शिंदे यांनी आपला व्यवसाय आता भरभराटीला आलाय. घरातील महिला वर्गाला थोडी उसंत मिळावी, कष्ट कमी व्हावेत, तसेच ग्राहकांना तत्पर सेवा देता यावी याचा विचार करून चार लाखांची अत्याधुनिक मशिनरी आणली आहे. त्यामुळे साहजिकच शिंदे कुटुंबियातील महिला वर्गाच्या चेहऱ्यावर असीम समाधान ओसंडून वाहताना दिसतोय.
या या व्यवसायावरती किती व्यक्तिमत्व तुमच्या घरातले व्यक्ती हा व्यवसाय करायला शिकलेत किंवा तुम्हाला मदत करतात किंवा किती लोकांचं कुटुंब आहे?
ते आमचं जवळ सात जणांचं कुटुंब आहे. म्हणजे हां, सात जण आम्ही आम्ही म्हणजे आमची फॅमिली आम्ही आम्ही एकत्र फॅमिली आम्ही आहे.
सात लोकांचं
हो, मी आहे.
एकत्र कुटुंब आहे.
एकत्र कुटुंब आहे.
मला मी कधी लहान असताना या तुमच्या दुकानामध्ये यायचा, त्यावेळेला आनंद नावाचा एक तुमचा एक भाऊ होता, हा त्याची तुम्हाला त्याची तुम्हाला बरीच काही मदत मिळाली.
हां. होय, मीच मला.
सं संजू काय सं संजय रावांची, संजय राव आणि तुम्ही दोघे भाऊ भाऊ हा व्यवसाय चालवत होता.
हां, संजय रावजी. हां, संजय रावजी. होय. होय.
आज ते व्यक्तिमत्व तुमच्या घरी नाही आहे.
नाही.
ते स्वर्गवासी झाल्या कारणामुळे तुम्हाला थोडासा ताण बी पडला आणि तुम्हाला थोडासा धीर पण तुटला तुमचा.
हो हो. हो हो हो.
मात्र तरी पण ताकदीनं तुम्ही त्या सगळ्या कुटुंबाला एकत्र घेऊन आज हा व्यवसाय तुम्ही या कुरुंदवाड शहरामध्ये उभा केला आहे.
बरोबर.
व्यवसायाच्या माध्यमातून प्रगती होत गेली, प्रगतीच्या माध्यमातून तुमची मुलं तुमच्या हाताखाली आली.
हो, बरोबर.
आज आज नाही तर तुम्ही घरातल्या महिलांना सुद्धा काम करता यावं, त्यासुद्धा आपल्याला मदत कराव्यात म्हणून तुम्ही या ठिकाणी एक कुठल्या कंपनीचं मशीन आणले ड्राय क्लिनिंगसाठी किंवा कपडे धुण्यासाठी.
बरोबर आहे. हं. हां. हां.
कुठनं आणलंय मशीन आहे, काय मशीनचं नाव काय सांगू शकाल?
मशीनचं नाव काय असेल ते, पण असं आम्ही सांगलीतनं हे मशीन आणलेलं आहे.
सांगलीतून आणले.
हां, करून हे हे साडेतीन लाखाला आणलेलं आहे.
कितीला आणलंय म्हणायचं? साडेतीन लाख रुपये भांडवलची गुंतवणूक तुम्ही या ठिकाणी केली आणि नदीवर जाऊन कपडे धुवून आणण्यापेक्षा घरातल्या घरातच विजेवर चालणारं हे मशीन तुम्ही या ठिकाणी ठेवलंय.
लाख रुपयाला आणलं केलेलं आहे. हां हां हे जोडलं आहे.
काय ख्याती आहे या मशीनची, कशा पद्धतीने काम करते, काय सांगू शकाल?
हां, सांगू शकतो की आता एका वेळेला लोड काढला तर एक वेळा चाळीस पन्नास साठ कपड्याचे का काढू शकतोय.
किती वेळात निघतात?
ते कमीत कमी एक तासावरच निघतात.
एक तासाभरामध्ये पन्नास ते साठ कपडे याच्यातून स्वच्छ धुवून बाहेर निघतात.
हां, होय, निघतात.
कधी कपडे वगैरे फाटणे किंवा बाद होणे असा काय प्रकार या मशीनचे नाही झालेला.
नाही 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 आ- नाही, अजून तर काय नाही झालं.
या ठिकाणी पलीकडे एक मशीन दिसते.
ते हायड्रो हायड्रो म्हणून आहे, ते फक्त वाळवायचं एक ऐंशी टक्के काम काम करता येते.
हा, म्हणजे याच्यातून निघालेले कपडे
हां, त्यात ते घालून वा वाळवतंय.
आणि प्रवेश तीस वर्ष झाले की हे माझं तीस, यांचं बत्तीस.
ती हां तीस बत्तीस वर्ष झालं तुम्ही या कुटुंबामध्ये हे केला.
हां, झाले. होय.
तसं बघायला गेलं तर शिंदे ड्राय क्लिनर्स हे नाव पूर्ण कुरुंदवाडच्या परिसरामध्ये प्रसिद्ध आहे.
हां. हा, होय.
होय होय.
माणसाला रुबाब रुबाबात ठेवणं आणि त्याचा रुबाब वाढवणं यासाठी या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीचे कपडे इस्त्री करताय, कपडे स्वच्छ धुताय, ड्राय क्लिनिंग करताय, मग स्टार्चचे कपडे बनवून देताय. हे करत असताना तुमचा काय सहभाग होता या कामामध्ये? काय करत होता तुम्ही?
आम्ही धुलाई करून देत होतो.
होय, दोन मदत.
कपडे सगळे स्वच्छ धुवायचे
हा, स्वच्छ द्यायचे.
स्वच्छ धुवायचं. होय. नीळ खळ वगैरे सगळं आम्ही हे म्हणजे ड्रायक्लिंग सगळं करून देत होते, फक्त ते इस्त्री कर.
आणि इतकी चांगली मदत करत करत असल्यामुळंच हे शिंदेंचं नाव आजूबाजूच्या खेड्यापाड्यामध्ये आहे.
हं.
मात्र तेवढाच त्रास तुम्हाला पण झालेला आहे.
होय.
आत्ता अलीकडच्या काळामध्ये मला ऐकायला मिळालं की या ठिकाणी कसलं तरी एक मशीन आलेलं आहे तुमच्या घरात आणि ते कपडे घरातल्या घरात धुतंय आणि वाळवतंय पण, त्यामुळे तुमचा त्रास कमी झाला,
होय.
होय, त्रास कमी झालाय की.
होय, त्रास कमी झालाय, भरपूर त्रास कमी झालाय.
म्हणून तुमच्या चेहऱ्यावरती हास्य आहे.
होय.
नाहीतरी हजारो कपडे दररोज इथून नदीला न्यायचे आणि नदीहून सगळं वाळवून करून घरी यायचं, म्हणजे पूर्ण दिवस त्यामध्ये जायचा.
होय. घरी आहे.
आता तुम्हाला सुख लागलेलं आहे. पैसे चार मालकाचे तुमच्या गुंतले असतील, परंतु आज सुखा समाधानानं तुमचं घरचं काम करायला तुम्ही मोकळ्या झालेला आहात.
मोकळे झाले.
MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून मोहन जमादार.